रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? आज आपण बनवतोय शाबुदाणा भाकरी आणि इथं बटाटा झिरकं. तर बटाटा झिरकं बघा किती छान असं झालेलं आहे, एकदम घट्टसर. आणि साबुदाण्याची भाकरी बघा किती छान अशी मऊसूद झालेली आहे. तर खूप वेळ लागत नाही, एकदम फास्ट दिवशी होतं. फक्त थोडंसं साबुदाणा आपल्याला भाजून आणि तयारी करायला थोडंसं दहा ते पंधरा मिनिटं त्याला द्यावं लागतं. तेवढे दहा पंधरा मिनिटं सोडल्यानंतर आपण ही बाकीची तयारी करून घेऊया. तर खूप छान असे फटाफट होत. साबुदाण्याचा लाडू पण करेल, ते आधीच करेल, ते काय तुम्हाला आत्ता करायची गरज नाही. पण तुम्ही म्हणाल हे उपवासामध्ये तर हे कसं खाणार, तर हे उपवासाचंच आहे, काकडी सुद्धा सगळे चालते. तर खूप छान असं आपल्याला इथं फराळाचं तयार आहे. कुठल्याही उपवासाला तुम्ही करू शकता. याच्यामध्ये भगेर वगैरे काही दिवसा सोमवारच्या उपवासाला जरी केलं, सोमवारला जरी केलं तरी चालेल. तर एवढे छान असं आपल्याला इथं फराळाचं तयार आहे. तर नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि तर चला रेसिपीला सुरुवात करूया, वेळ वाया न घालवता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इथे आपल्याला एक वाटी साबुदाणा घ्यायचा आहे, तो भाजून घ्यायचा आहे. तर साबुदाणा छान असं मस्तपैकी भाजून घ्यायचा, एकदम खरपूस असं कमी गॅसवर भाजून घेऊया. इथे गॅस पेटवला आणि साबुदाणा छान असं आपल्याला भाजून घ्यायचा आहे, कमी गॅस. साबुदाणा छान असं आपल्याला भाजलेला आहे. आपल्याला थोडेसे एक वाटी शेंगदाणे भाजून घ्यायचे, दोन बटाटे उकडून घ्यायचे आणि चार ते पाच मिरच्या आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. तर इथे मी पाच मिरच्या घेतलेल्या आहेत, ते भाजून घेऊया. साबुदाणा काढून घेऊया आणि आता आपण शेंगदाणे भाजून घेऊया. इथे आपण साबुदाणा काढून घेतलेला आहे, शेंगदाणे भाजून घ्यायचे थोडेसे आरळ आरळ आणि छान असं त्याचं टरकल पण काढून घ्यायचं. साबुदाणा बघा किती छान असं भाजून घेतलेला आहे. आपल्याला हा थंड करून घ्यायचा आणि बारीक दळून घ्यायचा. तर आता छान असा थंड होऊन देऊया. बटाटे पण उकडून घ्यायचे आपल्याला. तर इथे शेंगदाणे भाजून घेतले आपण, साईडला काढून घेतले. इथं चार पाच मिरच्या मी भाजायला घातलेले आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठून बघता ते कळवा. नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपी पण तुम्हाला बघायला भेटत जातील. आपल्याला हे शेंगदाणे आणि मिरच्या झिरक्या बटाटा झिरक्यासाठी पाहिजे नाही, तर आपण हे पण भाजून घेतोय. आता आपला साबुदाणा थंड झालेला आहे, आपण दळून घेऊया. इथे आपण साबुदाणा छान असा दळून घेतलेला आहे, पण एवढं बारीक नाही झाला, आपण परत एकदा फिरून घेऊया मिक्सरला. आता बघा किती बारीक छान असं मस्त झालेलं आहे, चाळायची सुद्धा गरज नाही, पण आपण थोडंसं चाळून काढूया याला. तर इथे बघा मी साबुदाणा चाळून घेतलेला आहे, पीठ एकदम पूर्ण छान असं पीठ झालेलं आहे, मस्तपैकी एकदम बारीक पीठ झालेलं आहे. आता हे राहिलेलं आपल्याला परत फिरून घ्यायचं मिक्सरला. याच्यात थोडेसे आपल्याला तेलकटपणासाठी आपल्याला थोडेसे शेंगदाणे घालायचे भाजलेले. तर इथं मी थोडेसे शेंगदाणे घेते भाजलेले, बस एवढेच घालायचे, जास्त नाही घालायचे आपल्याला. आता ते फिरून घेऊया एकदम बारीक असं.
आता हे पण आपल्याला इथं चाळणीमध्ये गाळून घ्यायचं. जेवढं शिल्लक राहील तेवढं आता आपल्याला काढून टाकायचं. इथं शेंगदाण्याचं कूट पण याच्यामध्ये थोडंसं आहे आणि थोडंसं शाबुदाणा पण आहे. तर छान असं आपल्याला चाळून घ्यायचं. जेवढं राहील तेवढं आता आपल्याला साईडला काढायचं. ते आपण हे जे ठोसं राहतं ना ते आपण भगरीच्या भातामध्ये जरी घातलं तरी काही हरकत नाही. आपण ज्यावेळेस भगरीचा भात एकादशीला कुठल्याही उपवासाला बनवतो ना तर त्याच्यामध्ये हे जाडसर घालून द्यायचं. आता एवढं शिल्लक राहिलं हे आपण एखाद्या किंवा तुम्ही एखाद्या भाजीला जरी टाकलं तरी चालतं, काही हरकत नाही. तर इथं बघा किती छान अशी पावडर तयार झालेली आहे आपल्यावाली साबुदाण्याची. आता आपण पुढची प्रोसेस करायला घेऊया. इथे आपण साबुदाण्याची पावडर करेल म्हणजे पीठ, साबुदाण्याचं पीठ आपल्याला एका टोकरीमध्ये काढून घ्यायचं छोट्याशा. इथे आपण दोन बटाटे उकडून घेतलेले त्याच्यामध्ये किसून घालून घ्यायचे. इथे किसून घेतलेले बटाटे आपल्याला या पिठामध्ये घालून घ्यायचे साबुदाण्याच्या आणि छान असं मळून घ्यायचं आता हे पीठ. याच्यात थोडंसं आपण मीठ घालूया चवीनुसार. एक चमचा गावरान तूप घालून घेऊया. तर आपल्याला हे पीठ छान असं मळून घ्यायचंय. पीठ थोडंसं कोरडसर झालेलं आहे. आपण थोडंसं आपल्याला इथं दूध घालून घ्यायचंय. पाणी घातलं तरी काही हरकत नाही, पण दूध आहे तर मी दूध घालते. हे बघा पिठाचा गोळा किती छान असा तयार आहे. पण याच्यात साबुदाणा आहे त्याच्यामुळे आपल्याला थोडंसं पीठ अजून थोडंसं दूध घालायचं आहे. दूध किंवा पाणी जे पण घालेल ना ते थोडंसं जास्त वापरायचं आणि आपल्याला दहा पंधरा मिनिटं भिजू द्यायचं आहे त्याला. आणि ते भिजल्यानंतर आपल्याला मी सांगते पुढं काय करायचं ते, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता आपल्याला हे पिठाचा गोळा छान असा तयार झालेला आहे, मस्तपैकी मऊसूत झालेला आहे. आता आपण हे दहा पंधरा मिनिटं झाकून ठेवून देऊया. तर इथे छान असा आपल्या पिठाचा गोळा तयार आहे. आता आपण याला दहा पंधरा मिनिटं झाकून ठेवून देऊया. हे बघा इथं मला एवढं दूध होतं, इथपर्यंत दूध मी वापरलं, म्हणजे इथं मला एक कप दूध लागलेलं आहे. पूर्ण एक कप्पा दुधामध्ये मी भिजवलेलं आहे. तर आपण हे आता दहा ते पंधरा मिनिटं झाकून ठेवून देऊया. पंधरा मिनिटानंतर बघूया. तोपर्यंत आपण बटाटा झिरकं बनवून घेऊया. इथे झिरक्याचा मसाला काढून घेतलेला आहे. आपण भाजून घेतलेले पाच मिरच्या, शेंगदाणे आणि मीठ घेतलेले आहे इथं. आणि आपण हे मग साबुदाण्याचं दळलेलं थोडंसं शिल्लक राहिलेलं आहे त्याच्यातच आपण मसाला तयार करून घेणार आहोत. म्हणजे हे वापरलं जाईल, नासतूस नाही होणार झिरक्यामध्ये. तर आता आपण हे मसाला बारीक करून घेऊया. इथे मसाला छान असा बारीक झालेला आहे. आपल्याला पाणी घालून दळला तर खूप छान असा मस्तपैकी बारीक करून घेतला. आता आपण बटाट्याच्या झिरक्याला फोडणी देऊया. इथे आपण गॅस पेटवलेला आहे आणि कढई पण ठेवली. कढई गरम झाली, गावरान तूप त्याच्यात घालून घ्यायचं एक चमचा.
तुम्हाला जर समजा तेल वापरायचं असेल तर तेल वापरलं तरी चालेल. मी इथं गावरान तूप घालून घेतलं. शेंगदाणा तेल वापरलं तरी चालेल उपवासासाठी. आणि याच्यात आपल्याला बटाटे उकडलेले बटाटे पण फ्राय करून घ्यायचे आहेत. तर इथे मी बटाटे उकडलेले हे फ्राय करून घेते आणि आपण बटाटे किसला होता ना त्याच्यातलं उरलेलं इथं घालून देते. बटाटा छान असा फ्राय करून घ्यायचा, म्हणजे खायला चव देतो छान असं झिरक्यामध्ये. इथे तुम्ही जिरे कोथिंबीर घालू शकता बटाटा फ्रायच्या आधी, पण मला उपवासाला बाकी तर आम्ही काही खात नाही आमच्याकडं, तर त्याच्यामुळे आम्ही जिरे वगैरे आणि कोथिंबीर सुद्धा घालत नाही. तर बटाटे छान असे फ्राय झालेले आपल्याला, आपण त्याला मसाला घालून घेऊया. मसाला बनवून घेतलेला घालून घ्यायचा आहे. बटाटे छान असे फ्राय झालेले आहे. तर तुम्हाला किती पातळ करायचं झिरकं आणि किती घट्ट ठेवायचं ते तुमच्या याच्यावर आहे. तुम्हाला जर फक्त असं टोचून टोचून खायचं असेल तर घट्ट बनवायचं, आणि तुम्हाला जर समजा भाकरीसोबत खायचं असेल तर तुम्ही पातळ बनवायचं. तर मला थोडंसं पातळच बनवायचं, आम्हाला घट्ट नाही आवडत. शेंगदाण्याचं असतं ते, त्याच्यामुळे जास्त घट्ट चांगलं नाही लागत, पातळ छान असं लागतं. आता आपण इथं मीठ वगैरे सगळं घातलेलं आहे, त्याला पाणी घालून घेऊया आता बस. आणि छान अशी आता एक उकळी घेऊया. आता आपल्याला झिरकं छान असं उकळलेलं आहे मस्त. आता आपण गॅस बंद करूया. इथे पीठ आपल्याला छान असं भिजलेलं आहे. आता आपण त्याला एका ताटामध्ये काढून मळून घेऊया छान असं. इथे मी पीठ काढून घेतलं, थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे ताटाला आणि छान असं आपण भाकरी बनवतो तसं मळून घ्यायचं आहे छान असं. इथे पीठ छान असं आपल्याला मऊसूत झालेलं आहे. आता आपण त्याच्यावाले गोळे तयार करून घेऊया. एक एक गोळा तयार करून घ्यायचा. तुम्हाला जेवढ्या मापाची भाकरी बनायची तेवढी गोल गोल उंडे तयार करून घ्यायचे. इथं असे गोल गोल उंडे तयार करून घ्यायचे, पोळपाटावर लाटून घ्यायचे. इथे मी एक प्लास्टिक घेतलं, त्याला खालून तूप लावून घेतलेलं आहे आणि वरतील्या बाजूने पण आपल्याला थोडंसं असं तुपाचा हात लावायचा आहे, जास्त नाही. आणि त्याच्यावरती ठेवून आपल्याला लाटून घ्यायचे आहेत. आणि तसे लाटले तरी तूप लावून तरी काय हरकत नाहीये, पण मी लावलंय थोडंसं तूप. प्लास्टिक असल्यामुळे ते सटकतंय. एक साईडला लगेच मी तवा गरम करायला ठेवलेला आहे, लगेचच आपण त्याच्यावरती घालून घेऊया. तर इथं आपल्याला कट करून घ्यायचंय. मी इथे एक मोठं असं झाकण घेतलेलं आहे, ते याच्यावरती ठेवून घ्यायचं आपल्याला.
आणि कट करून घ्यायचं. तर आपली एकदम गोल अशी भाकर तयार आहे, साबुदाण्याची भाकरी आणि झिरकं. तर सगळे आपल्याला भाकरी अशाच बनवून घ्यायच्या आहेत गोल अशा मस्तपैकी छान अशा. तर बघा, हे तुम्ही तळून जरी काढलं तरी चालेल, ज्यांना साबुदाणा चालत नाही अशा लोकांसाठी हे. तर बघा किती छान अशी भाकरी तयार होते आणि ही आपल्याला तेलामध्ये तळली तरी चालते आणि तव्यावर भाजली तरी चालते. आपण तव्यावरती भाजून काढणार आहे, तेलकट जास्त मला चालत नाही, जळजळतं, त्याच्यामुळे मी तेलात नाही, आपण तव्यावरतीच भाजणार आहोत. तर भाजायला घेऊया. इथे तवा छान असा गरम झालेला आहे, थोडंसं तूप घालून घेऊया आणि त्याच्यावरती आपल्याला ही भाकर घालून देऊया. एक बाजू झालेली तर दुसरी बाजू पलटून घेऊया आपण इथे. तर बघा दुसरी बाजू बघा किती छान अशी मस्तपैकी. आता ही पहिली बाजू, दुसरी बाजू भाजते, दुसरी बाजू भाजून देऊया छान अशी. आपण थोडंसं तूप लावून घेऊया भाकरीला. तुम्हाला मोठे मोठे करायचे असेल तर मोठे मोठे करा, काही हरकत नाही. आणि हे असं तेलात जरी तळले ना तरी चालतात, काही हरकत नाही. पण मला जास्त तेल आवडत नाही म्हणून मी थोडंसं असं भाकरी टाईप करून दाखवलं तुम्हाला, खूप छान होतं. ज्यांना साबुदाणा आवडत नाही, त्यांना चालत नाही, त्यांच्यासाठी खूप छान आहे करायला. आतून पण एकदम छान असं मस्तपैकी भाजले जातात. तर आपल्याला इथे एक एक भाकरी झालेली आहे, तर काढून घेऊया, दुसरी घालून घेऊया. पहिली भाकर किती छान अशी मस्तपैकी झालेली आहे दोन्ही बाजूनी पण. आता ही झिरक्यासोबत खायला तुम्ही चोरून पण खाऊ शकता, पोटभर सुद्धा खाऊ शकता, एवढी छान अशी भाकरी तयार होते. इथं भाकरी छान अशा होऊ राहिलेल्या आहेत. आता आपण हे काढून घेऊया आणि सगळ्या भाकरी आता अशाच करून घेऊया. तर इथं आपल्याला सगळ्या भाकरी होत आलेल्या आहेत आणि आता आपण तर इथं बघा दोन ते तीन भाकरी झालेल्या आहेत आणि आता इथं दोन भाकरी आहेत. एका वेळेस माझ्याकडून दोन भाकरी भाजल्या जातात. तर तुम्हाला जर माझी आजची रेसिपी जर आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे अशाच माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटत जातील. आतल्या बाजूने पण छान असे फुलले जाते. थोडंफार तेलाची तुपाची गरज पडते, थोडंसं लावून घ्यायचं आणि पलटून घ्यायचं आणि छान अशा आपल्याला भाकरी तयार आहेत.
इथे आपण दोन ते तीन भाकरी ना कट न करता केलेल्या आहेत आणि ते आपण अशा लाटून केलेले नाही, हाताने अशा पसरून कॅरीबॅगने तर त्याच्याने असे केलेले आहेत. तर ह्या दोन भाकरी मी तसेच टाकल्यात बिना कट केल्याच्या, तर छान होतात, काही हरकत नाही. कटच करायला पाहिजे ना असं काही नाही, फक्त तुम्हाला हाताने नीट व्यवस्थित करून घ्यायचं आहे. तर इथं मी असं हे जो पळपोट घेतलेला आहे याच्यावर फक्त आपल्याला असं सारखं असं फिरवून घ्यायचं आहे आणि काही लाटण्याची पण गरज नाही, काही नाही, छान असं होऊन जातं, काही हरकत नाही. तर बघा किती छान अशी भाकरी तयार होते, कुठं तुटत नाही, काही नाही, मस्तपैकी छान अशी भाकरी तयार होते. जिकडं आपल्याला जिथपर्यंत लांब न्यायची तिथपर्यंत आपण पातळ करू शकतो. तर इथं आपल्याला ही पण भाकरी तयार आहे आता. आणि आता ह्या भाकरी झालेल्या काढून घेऊया. इथं आपल्याला सगळ्या भाकरी झालेल्या आहेत. आता ही शेवटची भाकर राहिलेली ती पण आपण टाकून घेऊया. तर इथं आपल्याला छान अशा भाकरी प्लास्टिकच्या ह्याच्याने होऊन जातात, काय हरकत नाही. तुम्ही लाटण्याने करून आणि कापून काढली नाही तरी चालते. छान अशा भाकरी होत्या तिथं बघा किती छान अशा आपल्याला भाकरी तयार आहेत, मस्तपैकी एकदम मऊसूद झालेले आहेत, अजिबात हे नाही, एकदम मऊ मऊ भाकरी झालेले आहेत. तुम्हाला नक्की आवडतील. ज्यांना पण कुणाला असं म्हाताऱ्या माणसांना फराळचं चालत नाही तर ह्या झिरक्यासोबत भाकरी खूप छान होतात. तर बघा आपल्याला भाकरी इथे किती छान अशा मस्तपैकी झालेल्या आहेत. पण शक्यतो थोडं थोडं तुपाची गरज किंवा तेलाची गरज असते, लई नाही पण थोडं थोडं नॉर्मल असं तेल आपल्याला लावून घ्यायचं आहे, म्हणजे मग भाकर आपल्याला पटकन अशी पलटी होऊन जाते, नाही तर पलटी होत नाही लवकर. गॅस कमी करेल थोडंसं, गॅस आता फुल करून देऊया, म्हणजे पटकन अशी आपल्याला भाकरी भाजल्या जाते. तर इथं बघा आपल्याला बटाटा झिरकं आणि शाबुदाणा भाकरी तयार आहे. तर भाकरी बघा किती छान अशी मस्तपैकी झालेली आहे, एकदम लुसलुशीत आणि एकदम मऊ अशी भाकरी झालेली आहे. त्याच्यासोबत आहे काकडी, हे पण साबुदाण्याचीच बर्फी आहे, हे साबुदाण्याचा लाडू आहे, हे सगळं काही घरचं घरीच मी बनवलेलं आहे. आणि झिरकं बघा किती छान असं घट्टसर झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण थोडंसं तो साबुदाणा जो होता दळलेला ते टाकल्यामुळे जास्तच घट्ट झाला, पण खूपच छान असं चवीला पण आणि खूप छान असं मस्तपैकी आपल्याला फराळचं इथं तयार आहे. कुठल्याही तुम्ही उपवासाला तुम्ही हे फराळचं करू शकता. आवडलं तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा, त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटत जातील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.